नमस्कार मित्रांनो, हे आहेत आमचे दादा, हे अविनाश भाऊ आणि ते गोपाळ भाऊ. तर आम्ही आलोय डोंगरात एक धबधबा बघायला. चला हळूहळू जाऊ आपण तिकडे. पोरं मस्त चांगल्या प्रकारे एन्जॉय करत आहेत. अर्धी गँग पुढं आहे. तर इथे उतरायला जागा पण नाही आहे, तर आपण शोधत शोधत जाऊ. हम्म, बऱ्यापैकी अवघड दिसतंय. चांगली दरी आहे खाली. बोलतो चाल पण व्यवस्थित जाय तर सोपं जाऊ तुम्ही तुम्हाला आपण.
अंबाजोगाईतील निसर्गरम्य वातावरणातील हा प्रसिद्ध असलेला तुकाई धबधबा, तुकाई देवीच्या मंदिराच्या शेजारील हा धबधबा. <clears throat>
राहिलं नाही भाई म्हणलं नाही.
इथे आपले किरण सर रस्ता रस्ता वाट, अरे अरे हळू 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 रस्ता शोधत शोधत मार्गक्रमण करत आहेत.
शोधत शोधत निघाले.
एखाद्या सुंदर अशाच पर्यटन स्थळाला लाजवेल असा हा तुकाई देवी मंदिरा शेजारील धबधबा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात मनमोहक असं दृश्य.
तर मित्रांनो, इथं उतरण्यासाठी खूप अवघड आहे.
मित्रांनो, या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला ट्रेकिंगचे शूज घालून यायला लागतील,
हे खूप महत्वाचं आहे म्हणा.
कारण स्लिपरी रस्ता आहे आणि या या रस्त्यावर घसरण्याचे खूप चान्सेस आहेत.
पाऊस चालू आहे म्हणा.
आणि वरून पावसाचे दिवस असल्याने पाऊस वरुण राजाची हजेरी ही आपल्याला यामध्ये पाहायला भेटत आहे. आणि हे आपले एस आर टी आरमधील सर्व कर्मचारी वृंद, सर्व मित्रमंडळ धबधब्याचा आनंद घेताना. अत्यंत खाचखळग्याचा हा रस्ता. वाट शोधत शोधत किरण सर समोर जात आहेत. खूप जपून असे पावलं टाकतायत किरण सर. निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल मित्रांनो तर अशा पर्यटन स्थळांना नक्कीच भेट द्यायला हवी. ओ हो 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 क्या नजारा है, आहा आहा क्या क्या नजारा है, ओ हो कडक.
काय आवाज येतो म्हणा सुंदर मला म्हणतो.
मित्रांनो, अत्यंत अवघड असा हा रस्ता आहे आणि चक्क किरण सर बसून रस्ता शोधत आहेत. ए भाई धर. अंबाजोगाई शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेला हा निसर्गरम्य तुकाई देवीचं मंदिर आणि मंदिरा शेजारीच असलेलं हे अत्यंत मनमोहक असा धबधबा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता एक छोटंसं मंदिर आहे, त्याच्या बाजूने हा धबधबा आहे. धबधबाचं पाणी चांगल्या प्रकारे त्या दरीतून जात आहे.
तर मित्रांनो, पर्यटनाचा आनंद घ्यायचा असेल तर अशा प्रकारच्या धबधब्यांना नक्कीच भेट द्यायला पाहिजे.
आता आम्ही हळूहळू धबधब्याकडे जाण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या अविनाश भाऊ व्हिडिओ बनवण्यात मग्न आहेत.
इथे आपले किरण सर.
मित्रांनो, अशा प्रकारे हा स्लिपरी रस्ता आहे. सध्या पाऊस पडत असल्यामुळे खूपच कठीण जात आहे उतरायला, तरी आम्ही हळूहळू धबधब्याच्या जवळपास आलेलो आहे. ही इथे आमची एस आर टी आरची गँग आहे. बऱ्यापैकी एन्जॉय चालू आहे. धबधबा पण खूप स्पीडनं फुल ओव्हरफ्लो होऊन वसांडत आहे. तर बघा, पाहू शकता की कशा कशा प्रकारे निसर्गरम्य वातावरण आहे. हे आमची इथे येण्याची पहिलीच वेळ आहे. हे इथे आम्ही आमचे संदेश भाऊ पाण्यामध्ये लोळत असताना चांगल्या प्रकारे एन्जॉय करत आहेत. अविनाश भाऊ अविनाश भाऊ बऱ्या अरे बापरे, रस्ता ओलांडत असताना नाकी नऊ येत आहे. खूप एन्जॉय करत आहेत मुलं. हे आमचे अविनाश भाऊ. त्यांना मंडळी हे. तर मित्र हा चांगल्या प्रकारे आम्ही एन्जॉय करण्यासाठी इथून बसत आहोत आणि एन्जॉय करत आहोत. काय आम्ही तर विशाल मागं मागे आहे. मित्र काय एन्जॉय करतात बघूया. माझं पण काढ, माझं पण काढ. जवळजवळ मित्रांनो आम्ही धबधब्याजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. चांगल्या प्रकारे असे आमचे कर्मचारी वृंद एन्जॉय करताना हे आमचे गाडे साहेब धबधब्याला भेट द्यायला गोरे साहेब आलेले आहेत छत्री घेऊन. चांगला एन्जॉय करत आहेत मुलं. बॉडी बिल्डर आहेत, एक नंबर बॉडी आहे, एन्जॉय करण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या बाजूला आमचे लाकडी पैलवान संजय संजय भाऊ राठोड. दोघा भावांचा खतरनाक खतरनाक अशी पोच देण्यात येत आहे. खतरनाक पोच, लाखो लोक असे दिवाने होतील अशी पोच दोघा भावांची. अशा प्रकारे आता सुनील भाऊ पुढे एन्जॉय करण्यासाठी धबधब्यामध्ये एंट्री करत आहेत. हा, हे आहेत आमच्या अजय आगळे साहेब. थांबा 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 थांबा, क्या पोज आहे. अच्छा, आज काय विषय नाही भाऊ आज.
यार बाहेर घेऊन जायचंय, बाहेर घेऊन जायचंय.
चला सगळ्यांनी आपापले चेहरे दाखवण्यात यावे.
समोर समोर बघा आता.
हा बघ.